पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील जांबूत येथे बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी बिबट्याच्या हल्ल्यात सत्तर वर्षीय भागुबाई जाधव यांचा मृत्यू झाल्याने परिसरात संतापाची लाट पसरली आहे. गेल्या आठवड्याभरातील बिबट्याच्या हल्ल्यातील हा दुसरा बळी असल्याने संतप्त ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास विरोध करत बेल्हे जेजुरी महामार्गावरील पंचतळे येथे भर पावसात दोन तास रास्ता रोको आंदोलन केले. बिबट्याच्या हल्ल्यानंतर जवळपास दहा तास भागुबाई जाधव यांचा मृतदेह शेतात पडून होता. संतप्त ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास विरोध करत पंचतळे येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केले. बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, पिंजऱ्यांची संख्या वाढवावी आणि वन विभागाने ठोस उपाययोजना करावी या त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. आंदोलनस्थळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपस्थित राहून शासनाच्या ढिसाळ कारभारावर निशाणा साधला. तसेच अप्पर जिल्हाधिकारी सतीश राऊत, खासदार अमोल कोल्हे, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन बिबट वास्तव्याच्या ठिकाणांची पाहणी करण्याचे आणि लवकरच जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांच्या उपस्थितीत जुन्नर वन परिक्षेत्रात बिबट्याच्या वास्तव्याचा आढावा घेण्याचे ठोस आश्वासन दिले. अखेर लोकप्रतिनिधींच्या आश्वासनानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले आणि महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला. बावीस ऑक्टोबर रोजी मृत भागुबाई जाधव यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शिरूर तालुक्यातील या बिबटग्रस्त भागात वाढत्या मनुष्य बिबट संघर्षामुळे कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे.
की जिथे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील असतील आणि सगळे प्रतिनिधी सर्व पक्षीय असतील, अशी एक मोठी मी बैठक घेऊ आणि जे मागच्या काही बैठकांमध्ये ऐरणीवर आलेली लागले किंवा नाही त्याचाही आढावा घेऊ. आणि त्याच्याशिवाय आता समजा कुंपणाचं सांगितलं किंवा इतर काही जो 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 प्रश्न इथे अंमलात आणता येईल या दृष्टीने आपण करू. आम्ही तुमच्यातलेच आहोत.
परिसरामध्ये काही गावांमध्ये आता आपल्या इथं फॉरेस्ट आहे का नाही? फॉरेस्ट मध्ये आम्ही एक फांदी तोडली, आमच्यावरती ऍक्शन घेतली, त्याला त्या ठिकाणी केस दाखल केली जाते, त्याला आत टाकलं त्या ठिकाणी जातं. आमचं म्हणणं आहे जमीन आहे त्या फॉरेस्टला बिबट्या जास्तीत जास्त आठ फूट, जास्तीत जास्त उंच. साहेब म्हणतात बारा फुटापर्यंत. आमची तुम्हाला विनंती असेल का तुम्ही एक निर्णय त्या ठिकाणी घ्या. तुमचं डोकं कसं असेल, अधिकारी हा परीक्षा देऊन पास झालेला असतो, आमच्या तो बारा फूट उडी मारित असेल तर चौदा फूट उंचीचं कंपाऊंड फॉरेस्टला माराव.
की ज्याच्यातून बिबट्या बाहेर निघणार नाही आणि त्याच्यामध्ये हे बिबटे त्या त्या गावामध्ये, बरोबर. आता त्याला खायला काय देणार? आम्ही शेतकरी आहोत. एक कायदा झाला गोवंश हत्याबंदी, आमचा विजन बिबट प्रवच क्षेत्रामध्ये पंचावन्न लोकांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झाला आणि शेतकऱ्यांची पाळीव सोळा हजार पाचशे जनावर त्या ठिकाणी मृत त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आमची आपल्याला विनंती अशा प्रकारची आहे की अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठका झाल्या की एवढा एवढा निधी उपलब्ध करून दिला. चार दिवसापूर्वी देखील मिटिंग आपल्याकडे झाली आणि त्यावेळी सांगितलं की पिंजरे घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. साहेब, मला एक या निमित्ताने सांगायचंय की प्राणी हे असे आहेत, हे सगळे शेतकरी आहेत. तिथं बबनराव पळत उसामध्ये गेले आणि आपल्या आईला तोडताना त्यांनी नजरेसमोर त्या ठिकाणी बिबट्या पाहिला आणि इकडून त्यांनी दगड उचलला, आपल्या आईला बिबट्याने मारताना नजरेसमोर त्या ठिकाणी पाहिले. या दुर्घटना होत असताना बारा तारखेला झाली, आज बावीसला झाली. तदनंतर साहेब पंधरा तारखेला देखील इथं रास्ता रोको मोठ्या प्रमाणात झालं. अनेक कुटुंबियांचं सांत्वन देखील त्या ठिकाणी केलं. आज देखील लोकप्रतिनिधी आलेला असताना त्या मुलीचे वडील देखील शैलेश शैलेश एक मिनिट, आज सलाईन लावलेला असताना शैलेश इथं उपस्थित आहेत. कारण आज सकाळी देखील या जांबूच्या आजींवर देखील बिबट्याने सकाळी सहा वाजता हल्ला केला. आणि बांधवांनो, तुम्ही कदाचित काही न पाहिलं नसेल, तिथं अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून उपस्थित आहेत माननीय संदीप गिल साहेब, पुणे जिल्ह्याचे एस पी हे देखील इथं उपस्थित आहेत. आणि
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.